जय शिवराय मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसह श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजनेअंतर्गत अनुदान मिळणाऱ्या दिव्यांग बांधवांसाठी अतिशय दिलासादायक व महत्त्वपूर्ण अपडेट आहे. हे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राज्य शासनामार्फत ऑक्टोबर 2025 पासून राज्यातील संजय गांधी निराधार योजनेसह श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजनेतील पात्र लाभ असलेल्या लाभार्थ्यांना मासिक 2500 रुपयाचं मानधन द्यायला राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. यासाठी 570 कोटी रुपये निधीच्या तरतुदीसाठी देखील राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पात्र असलेले 4,50,000 लाभार्थी तर श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन या योजनेतील 25,000 लाभार्थी या योजनेसाठी पात्र आहेत. या लाभार्थ्यांना ऑक्टोबर 2025 पासून राज्य शासना माध्यमातून मासिक 2500 रुपये मानधन दिले जाणार आहे. माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अंतर्गत यांच्या माध्यमातून या दिव्यांग बांधवासाठी एक आंदोलन व उपोषण करण्यात आलेलं होतं. त्याच उपोषणाच्या माध्यमातून राज्य शासनाने बच्चूभाऊ कडू यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही दिव्यांग बांधवांचं अनुदानात वाढ करू. याच पार्श्वभूमीवर शासनाने अनुदान वाढ करून दिव्यांग बांधवांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे मानधन आता ऑक्टोबर 2025 पासून ह्या लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग केले जाणार आहे. हे अनुदान मंजूर केल्यामुळे राज्यातील वेगवेगळ्या भागातील दिव्यांग बांधवांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे. त्यामुळे 4,75,000 दिव्यांग बांधवांना या योजनेअंतर्गत मासिक आता 2000 ऑक्टोबर 25 पासून 2500 रुपयांचं मानधन मिळणार आहे. पात्र असलेल्या लाभार्थ्यांना आता अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. यासाठी या माहितीसाठी किंवा या योजनेसाठी व निधीसाठी एक लवकरात लवकर GR काढला जाईल व हा 570 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याबाबत देखील एक महत्त्वपूर्ण अपडेट दिले जाईल. हे अपडेट लवकरात लवकर आल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी असतील किंवा श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थी असतील यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला हे आलेले एक महत्त्वपूर्ण यश आहे. ही मागणी राज्य सरकारने मान्य केल्यामुळे 4,75,000 या योजनेतील लाभार्थ्यांना एक चांगल्या प्रकारे दिलासा मिळणार आहे.
आशा करूयात आपल्याला हा व्हिडिओ आवडला आहे. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.